कधी जात, भेद, धर्म याचा कधीच त्यांनी भेदभाव केला नाही. सगळ्यांच्या विकासाची कामं केली. इथून पुढेही आम्ही अशीच कामं करू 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 अशी मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे विजय हा निश्चितच आमचा आहे आणि तळागाळातले गोरगरीब, वंचित सगळ्यांवर कोणावर अन्याय होणार नाही ह्याची खबरदारी आम्ही दोघंही उभय उभयता घेणार आणि तेच संस्कार आम्ही सूर्यादित्य यश पाटील देणार. एवढं. रुपमती दीपकराव साळुंके. आता जे उमेदवार सूर्यादित्य यश साळुंके यांच्या मी मातोश्री आहे. जवळ्या गटातून किंवा सर्वच गटातून प्रचंड तरुणांचा प्रतिसाद मिळत आहे. तरुणांच्या प्रतिसादामुळे निश्चितच आम्हाला यश येईल असं वाटतंय. आणि गेले पंचेचाळीस वर्ष झालं त्यांचे पिताश्री ह्या कार्यरत आहेत. कधी जात, भेद, धर्म याचा कधीच त्यांनी भेदभाव केला नाही. सगळ्यांच्या विकासाची कामं केली. इथून पुढेही आम्ही अशीच कामं करू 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 अशी मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे विजय हा निश्चितच आमचा आहे आणि तळागाळातले गोरगरीब, वंचित सगळ्यांवर कोणावर अन्याय होणार नाही ह्याची खबरदारी आम्ही दोघंही उभय उभयता घेणार आणि तेच संस्कार आम्ही सूर्यादित्य यश पाटील देणार. एवढंच. बाय.